तालुका आणि भेगडे परिवार हा वेगळा करता येणार नाही. मला भेगडे परिवाराची फार मोठी टिमकी या ठिकाणी वाजवायची नाही, परंतु संघ असेल, जनसंघ असेल, जनता पार्टी असेल आणि भारतीय जनता पार्टी असेल, या सगळ्याचा जर तुम्ही प्रवास पाहिला तर भेगडे परिवाराचं योगदान त्याच्यामध्ये मोठं हे कुणी नाकारणार नाही. भेगडे परिवाराचं राजकीय काम आहे, भेगडे परिवाराचं सामाजिक क्षेत्रात काम आहे, भेगडे परिवाराचं शैक्षणिक क्षेत्रात काम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या भेगडे परिवार, भेगडे परिवार, भेगडे जनता पार्टी असं जे आमची अवहेलना केली जाते सध्या, त्याविषयी मला असं सांगावं लागेल की नथुभाऊ भेगडे पाटील इथून आपण सुरुवात जर केली आणि विधानसभेला जर आपण एकोणीसशे सत्तावन्न साली दुसरी विधानसभा या महाराष्ट्र राज्यात झाली, त्यावेळेला हा मावळ आणि मुळशी असा मतदारसंघ होता.
हम्म. हम्म, हम्म.
या मावळ मुळशी मतदारसंघामध्ये नथुभाऊ भेगडे पाटलांची जनसंघाची उमेदवारी जाहीर झाली. ती जाहीर झाल्यानंतर भाऊ आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेला आता सारखे फ्लेक्स बॅनरबाजी नव्हती, त्यावेळेला भिंतींवरती चुना लावायचा आणि त्याच्यावरती काऊनी किंवा गिरून अक्षर गिरवायची, अशा प्रकारे प्रचाराची पद्धत होती.
गेरून, हा.
त्यामुळे भाऊंची देखील त्यावेळेला असे बोर्ड, असे भिंती या रंगलेल्या होत्या, असं ही सगळी जुनी मंडळी सांगतात, कारण त्यावेळेला तुमचा आमचा जन्मच नव्हता. अशा वेळेला त्या उमेदवारीचा प्रचार चालू झाला भाऊंच्या, आणि नंतर काँग्रेसची जी उमेदवारी शारदाबाई चितळेंना त्या ठिकाणी जाहीर झाली. पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाला असं वाटलं की आपल्याला भाऊंची उमेदवारी बदलावी लागेल आणि म्हणून त्या ठिकाणी निर्णय झाला, भाऊंना बोलावण्यात आलं, भाऊंना सांगण्यात आलं की भाऊ तुमची उमेदवारी आता आपल्याला थांबवावी लागते, आपल्याला रामभाऊ म्हाळगी हे जे जनसंघाचे नेते आहेत त्यांना या ठिकाणी लढवायचं आहे. असा विषय झाल्यानंतर मला सांगा, आज आज जर असं झालं असतं, एखाद्याची उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्याची सगळीकडे बॅनरबाजी झालेली आहे आणि त्याला सांगितलं तुझी उमेदवारी कट, त्यांनी काय केलं असतं?
हम्म, हम्म.
पण भाऊ हे अतिशय प्रामाणिक संघ जनसंघाच्या तत्वाला विचारांना वाहून घेतलेली माणसं आहेत. त्यांच्याबरोबर मग जयवंतराव दाभाडे पाटील असतील, अनेक मंडळी ज्यांचा नामोल्लेख करता येईल, खरं तर अनेकांची नावं आहेत, काही नावं राहतील म्हणून मी घेत नाही सगळी, पण ही सगळी मंडळी यांनी तो पक्षाचा निर्णय शिरसावंद्य मानला आणि स्वतः नथुभाऊ भेगडे पाटील हे रामभाऊ म्हाळगी यांचे प्रचार प्रमुख झाले. फक्त प्रचार प्रमुख नाही तर मावळ आणि मुळशी त्यांनी पिंजून काढला एखाद्या उमेदवारासारखा आणि रामभाऊ म्हाळगींना या मावळ मुळशीमध्ये पहिल्यांदा आमदार जनसंघाचा करण्यामध्ये नथुभाऊ भेगडे पाटलांचा या ठिकाणी सिंहाचा वाटा हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. अहो, या आता जे आमदार आहेत यांना भारतीय जनता पार्टीने सगळं काय दिलं, सगळं दिलं. तुम्ही कुठेही राजकारणात नसताना तुम्हाला थेट नगरपालिकेची उमेदवारी, पराभव झाल्यानंतर पुन्हा नगरपालिकेची उमेदवारी, उपनगराध्यक्ष तुम्हाला करण्यात आलं, सगळं तुम्हाला देण्यात आल्यानंतर पण फक्त विधानसभेची उमेदवारी पहिल्यांदा थांबवली, तुम्ही थेट पक्ष बदलला.
कुठं तुम्ही, कुठं आमच्या भेगडे परिवारातले नथुभाऊ भेगडे पाटील. आणि आम्ही भेगडे मंडळी आमचा स्वार्थ बघितलेला नाही. आम्ही सगळे भेगडे भेगडे फक्त एकामेकाला ऍडजस्ट करतो असं नाही, तर सातत्यानं भेगडे परिवारामध्ये हा विचारांचा संघर्ष झालेला आहे. आम्ही
संघर्ष झाला म्हणजे भेगडे भेगडेंच्या अशा कशी लढती झाल्यात काही अं, नगरपालिकेमध्ये?
झाले, तुम्ही इतिहास बघा ना, या इतिहासामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कृष्णराव भेगडे पूर्वी जनसंघात होते, ते जनसंघातून आमदार देखील झाले होते, पण नंतर त्यांच्या विचारात काय परिवर्तन झालं, ते काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांची उमेदवारी या ठिकाणी काँग्रेसने आणल्यानंतर त्यांच्या विरोधात नथुभाऊ भेगडे पाटील इलेक्शन लढले. इतिहास आहे, त्यांच्या दोघात लढत झाली. एकोणीसशे ऐंशी साली कृष्णराव भेगडे साहेबांच्या विरोधात विश्वनाथ तात्या भेगडे यांची लढत झालेली आहे. नव्याण्णव साली कृष्णराव भेगडे साहेबांच्या विरोधात दिगंबर शेठ भेगडे यांची लढत झालेली आहे. आणि दोन हजार नऊ साली बाळा भेगडे विरुद्ध बापू भेगडे ही सुद्धा लढत झालेली आहे ना. म्हणजे आम्ही भेगडे परिवार एकामेकाला आम्ही एकामेकात विचारांसाठी किंवा आपापल्या पक्षाची तत्व जपण्याकरता आमच्यात अनेक लढती सुद्धा झालेल्या आहेत. आणि केवळ विधानसभेला नाही तर तळेगाव नगरपालिकेचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर अनेक लढती तुम्हाला भेगडे विरुद्ध भेगडे झालेल्या दिसतील, अनेक लढती. त्याच्यामध्ये आम्ही कधी आमचं असं बघितलं नाही, जो आमच्या विचाराचा आहे त्याचं आम्ही काम केलं, जो त्यांच्या विचाराचं त्याचं त्यांनी काम केलं. मी तुम्हाला थोडंसं एक उदाहरण सांगतो. आमच्या भेगडेआळीमध्ये सगळे मतदार भेगडे आहेत, भेगड्यांना मानणारे आहेत, भेगड्यांच्या नात्या गोत्यातले आहेत. म्हणून त्या ठिकाणी काँग्रेसने आत्ताचे वैकुंठवासी असलेले तानाजी भेगडे यांना उमेदवारी दिली आमच्या भेगडेआळीमध्ये. त्यांच्या विरोधात संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक असलेले, ज्यांचं फार मोठं संघ जनसंघाच्या कार्यात मोठा सिंहाचा वाटा म्हणलं तर नाकारता येणार नाही, अशा शहा परिवारातील सुरेशभाई शहांची उमेदवारी त्यावेळेला म्हणजे आमच्यातर्फे आणण्यात आली. आणि मग मला सांगा, भेगडे सारख्या विभागात सुरेशभाई शहा विरुद्ध तानाजी भेगडे अशी लढत झाल्यानंतर त्या ठिकाणी सुरेशभाई शहा विजयी झालेले आहेत. हा इतिहास आहे. म्हणजे आम्ही असं त्यावेळेला बघितलं ना आमच्या लोकांनी त्यावेळेला की भेगडे आपण मिळून मतदान करू, नाही, आम्ही आमचा परिवार हा नेहमी संघ भाजपच्या विचारांचा होता आणि तो कायम राहिला. दुसरं उदाहरण तुम्हाला मी